Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. घेऊया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्टमध्ये. मंत्रिमंडळाने सोमवारी पार पाडलेल्या मंत्रिमंडळ बैठकीत मोठे निर्णय घेतलेत. मंत्रिमंडळाने घेतलेल्या निर्णयांमध्ये मुंबईकरांना मोठा दिलासा मिळाला असून मुंबईतील मालमत्ता करात कोणतीही वाढ करण्यात आली नाही. त्याशिवाय सरकारने 2 लाख रोजगारांच्या संधी उपलब्ध करणार असून या मंत्रिमंडळ बैठकीला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्यांच्यासह उपमुख्यमंत्री आणि शंभूराजे देसाई उपस्थित होते. युवक काँग्रेस प्रदेशाध्यक्ष कुणाल राऊतांच्या अडचणीत आणखी वाढ झाली आहे. युवक काँग्रेस प्रदेशाध्यक्ष कुणाल राऊतांना 2 दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. प्रधानमंत्री मोदींच्या पोस्टरला काळं फासल्याप्रकरणी कुणाल राऊत यांना न्यायालयाकडून दिलासा मिळाला नाही. कुणाल राऊत यांची रवानगी आणखी 2 दिवसांसाठी पोलीस कोठडीत करण्यात आली आहे. राज्यातील शासकीय कंत्राटीदारांसाठी संरक्षण कायदा करण्यात यावा अशी मागणी महाराष्ट्र राज्य कंत्राटीदार महासंघाने केली असून अन्यथा ऐन फेब्रुवारी मार्चमध्ये विकास कामं बंद केली जातील असा इशारा देखील महाराष्ट्र राज्य कंत्राटीदार संघटनेने दिला आहे. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांना या संदर्भात पत्र पाठवण्यात आलंय. पुणे आणि पिंपरी चिंचवडच्या पोटनिवडणुकीत तुरुंगातून अनेक गुंडांना सोडवण्यात आले. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्या हॉटेलमध्ये जाऊन भेटीगाठी घेतल्या, त्यांची माहिती आमच्याकडे असल्याचे गंभीर आरोप विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केला. तसेच गुंडांची चौकशी झाली पाहिजे, सर्रास या गुंडांचा वापर निवडणुकीत होतो, त्यामुळे सर्वसामान्य जनतेच्या मनात धाक निर्माण करायचा आणि राजकीय हित साधायचे. सरकारच्या आशीर्वादाने पुणे पिंपरी चिंचवडमधील गुंड सक्रिय होतात असे दानवे म्हणाले. अयोध्येमध्ये मोठे कटआउट नरेंद्र मोदी यांचे लावण्यात आले. त्यामध्ये बाल अवस्थेत श्रीराम नरेंद्र मोदी यांचे बोट धरून जाताना ही श्रीरामांची बाल अवस्थेतील मूर्ती का? कारण सगळ्यात मोठे नरेंद्र मोदी यांना दाखवायचे. मोदी म्हणजे रामचंद्राचा अवतार हे भासवायचे आहे. रामचंद्र मोठे की नरेंद्र मोदी मोठे, त्यामुळे तुम्ही सावध राहा असा घणाघात भास्कर जाधव यांनी केला आहे. रत्नागिरी येथे ठाकरे गटाच्या जनसंवाद कार्यक्रमात ते बोलत होते.
सह्याद्री सुपरफास्टमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. शिवसेनेत दोन गट निर्माण झाले असून अशीच अवस्था राष्ट्रवादीची देखील झाली आहे. त्यामुळे लोकसभा निवडणुकीत मतदारसंघांवर दावे वाढले आहेत. विशेष म्हणजे एकच मतदारसंघ युतीत असलेला पक्ष दावे करत असून मराठवाड्यात बहुतांश जिल्ह्यांमध्ये लोकसभा निवडणूक लढविण्यावरून महायुती आणि महाविकास आघाडीत असलेल्या पक्षांमध्ये कुरघोडीचे राजकारण पाहायला मिळत आहे. राज्यात लोकसभा निवडणुकीचे पडघम वाजायला सुरुवात झाली आहे. सर्वच पक्षांनी लोकसभा निवडणुकीसाठी जोरदार तयारी सुरू झाली आहे. नाशिक लोकसभा मतदारसंघातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाची रस्सीखेच सुरू आहे. ही जागा शिवसेना लढवेल अशी स्थिती होती, मात्र आता नाशिक लोकसभा मतदारसंघावरून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट जुंपल्याची माहिती आहे. आमदार गणपत गायकवाड गोळीबार प्रकरणी एक मोठी अपडेट समोर आली आहे. राज्य मंत्रिमंडळाची महत्त्वाची बैठक आज पार पडली. या बैठकीत आधी शिवसेनेच्या सर्व मंत्र्यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. यावेळी शिवसेनेच्या मंत्र्यांनी भाजप आमदार गणपत गायकवाड यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबाबत केलेल्या आरोपांवर भूमिका मांडली. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर त्यांनी प्रसारमाध्यमांना प्रतिक्रिया दिली. यावेळी त्यांनी सविस्तर भूमिका मांडली. तसेच मंत्रिमंडळाच्या बैठकीत बऱ्याच विषयांमध्ये चर्चा झाली. याबाबत अधिकृत प्रेस नोट मुख्यमंत्री कार्यालयाकडून देखील जाईल असे शंभूराजे देसाई यांनी सांगितले. उल्हासनगरमध्ये गोळीबार झाला याचा बॉस वर्षा आणि सागर बंगल्यावर बसल्याने हे लोकांना गोळ्या घालतात, जीव घेतात, गुंडांच्या गळ्यात गळे घालतात. गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांचा वचक राहिला नाही. महाराष्ट्रात फडणवीस यांचा कायदा सुव्यवस्थेवर धाक राहिला नाही. हे लोक केवळ राजकारणात गुंतले आहेत, तसेच राज्याकडे लक्ष नाही असं म्हणत विधान परिषदेत विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर निशाणा साधला. ते पिंपरी चिंचवडमध्ये बोलत होते. बारामती शहरातील सिनेमा रस्त्यावरील एक प्रसिद्ध लॉजमध्ये महिलेचा मृतदेह आढळल्याने खळबळ उडाली.
हे दाम्पत्य या शहरातील मध्यवर्ती भागावर लॉजवर उतरलं. काल सायंकाळी पती लॉजमधून बाहेर पडला, परंतु पत्नी आतच होती. लॉजच्या कर्मचाऱ्यांना या महिलेच्या खुनाची माहिती झाल्यास पोलिसांना पाचारण करण्यात आले. या महिलेचा खून तिच्या पतीने केल्याचे प्राथमिक तपासात उघडकीस आले. दरम्यान या पतीने त्याच्या पत्नीचा खून का केला याचा तपास पोलीस करत आहेत. सह्याद्री सुपरफास्टमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.